बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा देण्याच्या मागणीसाठी परभणीत सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. यावेळी संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी आमदार संदीप क्षीरसागरांनी केली आहे. तर Jyoti Mete यांनी पोलिसांच्या चौकशीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत राज्य सरकारला सवाल उपस्थित केले.
तर आमच्या तीनच मागण्या आहेत आता. म्हणजे पहिल्या दिवशीपासून मी मागतोय की हे प्रकरण एक तर फास्ट ट्रॅकवरती चालवा, अंडर ट्रायल चालवा आणि ह्या पूर्ण प्रकरण चालूच तर Dhananjay Munde साहेबाचा राजीनामा घ्या आणि जे काही मास्टर माइंड किंवा CDR वरती हे माणसं सापडतील ह्यांना डायरेक्ट फासावरती चढवा. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या प्रकरणामध्ये जे कोणी असतील, पकडलेले आरोपी आणि राहिलेले आरोपी, हे सर्व मॅटर या ठिकाणी फास्ट ट्रॅकवर चालवावं आणि या सर्व आरोपींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी सर्वांच्या वतीने मागणी करतोय. आणि या प्रकरणाच्या मागे जे कोणी असेल, कोणीही मायचा लाल असेल, त्याची गय केली जाणार नाही अशा पद्धतीची मागणी तुमच्या सर्वांच्या वतीने मी राज्य सरकारकडे करतो.
घटना ह्या आपल्याला राजकीय पैलूच्या पलीकडे जाऊन पाहायला हव्यात, कारण एखाद्या व्यक्तीची एवढी अमानवी पद्धतीने हत्या होते आणि त्यातल्या दोषींना किंवा आरोपींना शोधण्यासाठी पोलीस प्रशासन अपयशी ठरते. मग इथे कुणाचा वरदहस्त आहे किंवा नाही यापेक्षा मी म्हणते की पोलीस प्रशासनावरती जी काही जबाबदारी आहे ती त्यांची कायदेशीर जी जबाबदारी आहे, त्यांच्या पदाची जी संवैधानिक जबाबदारी आहे ते पार पाडण्यामध्ये ते अपयशी ठरतात का, याचा आता शासनाने प्रशासनाला जाब विचारायचा आहे.
Zee 24.